आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, खरं तर आता बिचारी अनु ही देवाकडे प्रार्थना करत असते. तिलाही वाटत असतं की आपल्या मुलीने लवकर घरी यावं आणि त्यासाठी ती देवाकडे हात जोडत असते. दुसरीकडे आता बाहेर अविनाश ऑलरेडी गेलेला असतो पिऊला शोधायला. पिऊला शोधण्यासाठी आता सगळ्यांची धडपड सुरू असते, पण इकडे मात्र पिऊ हरवल्याचं या आजींना मात्र काही दुःख नसतं. त्या उलट स्वतःच्याच खाण्यापिण्याची चर्चा मात्र करत असतात. म्हणजेच काय, तर आम्हाला भूक लागली, ती गेली असेल गाव झोळायला, आम्हाला काय सांगतेस, आम्हाला तर आमच्या भुकेची पडली आहे, असं देखील या आजींचं म्हणणं असतं. आणि त्या आता अनुला जेवण वाढायला सांगतात. त्या आजींसोबत इथे सीमाचंही सुरू असतं. सीमाही म्हणते की मलाही जा पटकन मस्तपैकी असं जेवण घेऊन ये, मलाही खूप जास्त भूक लागली, असं आता लगेचच ती सांगते. त्यावर मात्र दादा खूप जास्त वैतागलेला असतो. दादा म्हणतो, अगं अगं तुझ्याकडनं तरी अपेक्षा नव्हती गं सीमा, का असं करतेस? पण या सीमा आणि त्यासोबत आई काही ऐकायला तयार नसतात. दुसरीकडे दादाने न्यूज लावलेले असतात. त्या न्यूजवर सांगितलं जातं की वेस्टर्न लाईनमध्ये ना ती ओव्हरहेड वायर तुटली, त्यामुळे ट्रेनचे इश्यू आहेत आणि त्यामुळे ट्रेन्स ना लेट्स आहेत. आणि या सगळ्या न्यूज दाखवल्यानंतर इकडे मात्र अनुला समजवायचं म्हणून दादा म्हणत असतात की बघ, ट्रेन लेट आहेत ना म्हणून आपली पिऊ आली नाही, नको काळजी करू गं, येईल आपली पिऊ. त्याच वेळेला आता अनु मात्र म्हणत होती की काय करावं, खरंच ना अविनाशला कॉल करून ती विचारू लागते. तर अविनाशही तिला सांगतो की अजून काही पिऊचा पत्ता नाही, मी पिऊला शोधतोय. काय गं, काय झालंय, कामं करायला लागतात म्हणून नाटकं चालली का? त्या पोरीनं ना खरंच आयुष्याची पार राखरांगोळी करून ठेवली, काही म्हणून उपयोग नाही या पोरीला, फुकट आपलं बाहेर पाठवायचं कॉलेजला, मी तर म्हणते ना हिचं कॉलेजही बंद करून टाकलं पाहिजे, असं आता ही आजी बोलत असते. पण बिचाऱ्या या सगळ्या गोष्टीमुळे ना अनुला खूप जास्त टेन्शन येतं. अनुला आता अक्षरशः चक्कर येऊ लागते आणि अनु ना जागेवरच कोसळते. अनु जशी जागेवर कोसळते तसे दादा तिला सावरायला येतो. दादा म्हणत असतो की काय काय होतंय अनु, बस इथे आणि पाणी घे, बघ तू ना हे टेन्शन घेतेस ना म्हणून हे सगळं होतंय, नको का घेऊ इतकं टेन्शन, नको काळजी करूस, होईल सगळं नीट. आणि असं बोलून तिला आता बसायला सांगितलं जातं. पण आता घरातली कामं कोण करणार, घरातली कामंही तर करायला हवीत ना. आता त्यांची याच विषयावर चर्चा सुरू असते. अगं नको काळजी करूस वहिनी, घरातली कामं करायला ना सीमा आहे. पण सीमाने मात्र घरातली कामं करायला नकार दिलेला असतो. तेवढ्यातच दारावर आता गाडी येते अविनाशची. अविनाशची गाडी आल्याबरोबर लगेचच धावत पळत जे आहे ते बाहेर सगळेजण जातात. अविनाश गाडी पार्क करतो तर त्याने ना खरं तर ना मुद्दामून त्या पिऊला शिक्षा दिलेली असते. पिऊ आता बिचारी चालत येत असते. पिऊ जेव्हा चालत येते ना आणि पिऊची अवस्था हे सगळं बघूनच ना आता खूप मोठा धक्का इथे मात्र अनुला बसतो. अनु विचार करते की हे काय झालं सगळं. त्याच वेळेला मात्र अगं काही काळजी करू नकोस, सगळं काही ठीक आहे, कुठे गेली होतीस असे सगळेजण प्रश्न विचारत असतात. खास करून नाही आजी. या आजीला काही काम धंदेत का, ती मात्र उलटसुलटच म्हणत असते. स्वतः मात्र भटकतेस आणि आमच्या मुलाला या सगळ्याच्या कामाला लावलेस का, आणि त्याच वेळेला आता इकडे मात्र तिच्यावर आरोप केले जात असतात. मुद्दामून ना सीमा म्हणत असते, काय गं एक्स्ट्रा क्लास होते तिथे गेली होतीस का? मग आता बिचारी पिऊ खोटं बोलते, म्हणते की हो माझे एक्स्ट्रा क्लास होते. त्यावर अविनाशला आता राग येतो. अविनाश म्हणतो कोणते एक्स्ट्रा क्लास होते सांग जरा, किती पटसंख्या होती, किती मुलं होती क्लासमध्ये, जरा सांग, मलाही कळू दे. मग आता तिचं खोटं जे आहे ते पकडलं जात असतं. तर आता अविनाश चिडलेला असतो. अविनाश म्हणतो की मला कळलेलं आहे की तुझा क्लास नव्हता, मग तू कुठे गेली होतीस सांग मला, सांग म्हटलं ना. तर आता ती खरं खरं सांगू लागते. ते काय आहे ना की मी आता एका मैत्रिणीचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसाला गेले होते आणि तिथे ना खरंच आम्हाला उशीर झाला. नंतर मला एका मैत्रिणीच्या मोबाईलवर मेसेज आलेला होता की ट्युशन नाही आहे, मग ट्युशनला जायचं नव्हतं म्हणून मी तिकडनं निघाले होते, पण गाड्याही बंद होत्या, त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम झाला. म्हणून माझ्याकडे पैसेही नव्हते रिक्षाने यायला, मग मी चालतच आले आणि म्हणून उशीर झाला असं देखील आता पाहायला मिळतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी जेव्हा बोलल्या जातात ना तेव्हा मात्र आता आज रात्रभर तू बाहेरच राहायचं, काही खायचं प्यायचं नाही असं देखील सांगितलं जातं. त्याच वेळेला मात्र दादामध्ये पडत असतो, पण दादाला आता खूप जास्त राग अविनाशचा येत असतो, कारण अविनाश ना आता ऐकायला तयार नसतो. अविनाश म्हणत असतो की ती माझी मुलगी, तिचा निर्णय मी घेईन आणि त्याचमुळे आता खूप जास्त राग खरं तर आलेला असतो अश्विन अविनाशला. आणि त्याच वेळेला अविनाश आता ही शिक्षा देतो आणि इथे तिला काही खायचं काही प्यायचं नाही असं डायरेक्ट वॉर्निंग करतो. आणि त्याचसोबत तिथे असणाऱ्या या सीमालासुद्धा आणि त्यासोबत बाकी इतरांनासुद्धा तो सांगत असतो की चला रूममध्ये. खरं तर दादाला वाईट वाटतं जेव्हा दादाला ना अविनाश म्हणतो की हां ही जी आहे ना ती माझी मुलगी आणि माझ्या मुलीच्या बाबतीत ना मी कोणतेही निर्णय घेऊ शकतो, त्यामुळे कोणीही मध्ये पडू नका असं देखील आता ठामपणे सांगितलेलं असतं. आणि जेव्हा हे सगळं सांगितलं जातं तेव्हा खरं तर ना अनुला खूप मोठा धक्का बसतो. अनु विचार करू लागते. अनु आता विचार करते का माझ्या मुलीला कोण खाऊ पिऊ घालेल, बिचारी पिऊ ना बाहेरच रडत उभी असते. तर आता अनुला बिचारीला झोपही लागत नसते. तिलासुद्धा वाटत असतं की काय करावं आणि काय नाही ते, त्यामुळे ती आता खूप जास्त टेन्शनमध्ये असते. ती विचार करते की हे झोपले असतील का, तोपर्यंत मी माझ्या मुलीला काहीतरी खाऊ पिऊ घालते. आणि म्हणूनच ती आता बाहेर जाते. बाहेर जाऊन बघते तर काय, तिकडे मात्र आता शांततेत पिऊ उभी असते. पिऊला होणारा त्रास हा सरळ सरळ जाणवत असतो, म्हणूनच आता ती बाहेर जाऊन सुद्धा स्वतःला शिक्षा करायचं ठरवते, कारण शेवटी आई जी असते ती मुलीचं दुःख समजत असते. आणि इथे जेव्हा तिला कळतं की पिऊ बिचारी बाहेर एकटी एवढी उभी आहे, तिला किती त्रास होत असेल, असाच आता विचार सुरू असतो. मग ती तिच्यासाठी जेवण वगैरे वाढते आणि तिला घेऊन जाते. आणि जेव्हा तिला जेवण वाढून ती घेऊन जाते तेव्हा मात्र तिथे ती सुद्धा जाऊन उभी राहते. तर पिऊ म्हणत असते की आई तू अशी का उभी आहेस, तर आई सांगते की मी स्वतःला सुद्धा शिक्षा करून घेते, तुला शिक्षा झाली म्हणजे मलाही शिक्षा, असं बोलून ती ताठपणे उभी राहते. तर दुसरीकडे मात्र आता आई उभी असते तेव्हा पिऊला खूप जास्त वाईट वाटतं. पिऊ रडते आणि आईला घट्ट मिठी मारते.
त्याच वेळेला आता पिऊ आईला सांगत असते की मला ना खरंच कळत नाही ग, म्हणजे बाकीच्या ना मुली ज्या आहेत ना त्या म्हणतात की माझे बाबा खूप जास्त लाड करतात, म्हणजे प्रत्येक मुली ना बाबांच्या फेवरेट असतात, मग माझ्या बाबांची मी फेवरेट का नाही आहे? म्हणजे माझे बाबा बघ ना आता मला केवढी मोठी शिक्षा दिली, मला अक्षरशः त्यांनी बाहेर उभं राहायला सांगितलं, त्यांना माझ्याबद्दल काहीच वाटत नाही का गं आई, असं देखील पिऊ आता रडत रडत सांगत असते. त्याच वेळेला आता पिऊची समजूत घालायचं काम ना अनु करत असते. अनु अनु म्हणत असते की बाळा तू समजतेस तसं काही नाही, बाबांचं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे गं, तू नको विचार करूस तसा, कारण मी बघते ना बाबांना, बाबा तुझी खूप जास्त काळजी घेत असतात, पण त्यांचं प्रेम करण्याची पद्धत ही मला आवडत नाही. मी अजूनही कोणत्याच गोष्टी विसरली नाही आहे गाई. आज बाबांनी मला कसं म्हणून त्रास दिला आहे, मी माझं काहीच ऐकून घेतलं नाही त्यांनी, मला काय बोलायचं होतं काय. तर आता इकडे मात्र हे सगळं सीमाने बघितलेलं असतं आणि सीमाने आता ह्या सगळ्याचा कांगावा केलेला असतो. सगळीजणं बाहेर येऊन उभे राहतात आणि आता मात्र सगळ्यांना सांगून ठेवलेलं होतं की कोणी हिला बाहेर बघायला यायचं नाही, खास करून अनुला वॉर्निंग दिलेली असते. पण आता जी अनु असते ना तिने तर मात्र कहर केलेला असतो, तिला जेवण वगैरे सगळं घेऊन आलेली असते आणि त्यामुळे आता आई देखील चिडलेली असते आणि ती आता सरळ अविनाशला सांगते की शिक्षा द्यायची असेल ना तर या मूर्ख बाईला सुद्धा द्यायला हवी, कारण हिच्यामुळे हे सगळं होते. मग काय, लगेचच आईचं ऐकून अविनाश मात्र आता ही शिक्षा जी आहे ते द्यायचं ठरवतो. बिचाऱ्या अनुलासुद्धा, अनु बिचारी सहन करते म्हणून ना तिला खूप जास्त शिक्षा देत असतात ही लोकं आणि त्यामुळे आता अनुलासुद्धा खायला प्यायला काही नाही, गपचूपणे मुलीची इतका पुळका येतोय ना तर मुलीसोबत बाहेरच उभं राहायचं हीच तुझी शिक्षा असं देखील आता बोललं जातं. मग जेवणाचं ताटही तिच्याकडनं काढून घेतलं जातं, कारण जेवणाचं ताट काय आता बिचाऱ्या त्या पिऊच्या नशिबात नसतं, बी पिऊला काहीच खाऊ पिऊ देत नसतं. पण सीमा ना आता त्या सगळ्यांसमोर ना मुद्दामहूनच ना चिडवत असते आणि ह्या सगळ्याचा राग ना इथे मात्र पिऊला येत असतो, कारण पिऊमुळे आता तिच्या आईलासुद्धा शिक्षा मिळत असते. तर पुढील भागामध्ये पाहायला मिळतं हिच्या हिचं ना जेवणाकडे लक्ष का नसतं ना, ही ना फक्त ते रेडिओ ऐकत असते, त्यामुळे आता त्या अविनाशने तो रेडिओसुद्धा फोडून टाकलेला असतो. तर तुम्हाला भाग कसा वाटलाय कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.